शेलू येथे अल्पवयीन मुलीचा विनयभंग. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील शेलू गावाच्या हद्दीत राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील संबंधित आरोपीने मुलीची छेड काढली. या प्रकरणी आरोपीवर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत शेलू येथील मौजे वृंदावन सोसायटी फेज 2 मध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीने तेथील एका अल्पवयीन मुलीची छेड काढली. मुलगी आपल्या भावासोबत खाली खेळत होती. सायकलची नवीन घंटी बसवण्यासाठी ती लहान मुलगी घरी जात होती. त्यावेळी इमारतीच्या जिन्यामध्ये एका व्यक्तीने तिला अडवले आणि तिच्याशी अश्लील चाळे केले. त्यानंतर पुन्हा लहान मुलीला घरात नेऊन तिचा विनयभंग केला. त्यानंतर त्या लहान मुलीने याबाबत घरी जाऊन माहिती दिल्यानंतर पालक नेरळ पोलीस ठाणे येथे पोहोचले आणि त्यांनी संबंधित व्यक्तीविरोधात रीतसर तक्रार केली. याबाबत नेरळ पोलीस ठाणे येथे पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास नेरळ पोलीस करत आहेत.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.